मित्रांनो, आजचे जे चोराड्याचं मैदान झाले त्या चोराड्याच्या मैदानात आज गुलालाचा मानकरी ठरला सर्जा. आणि नक्की काय झालं फायनलला, कारण अं, चाक तुटलेलं बहुतेक, बघूया नक्की काय झालेलं. अभिजित दादा येते. आज अं, गुलाल भेटला, ती जोडी पळाली की शंभर टक्के फायनलचा गुलाल तुमच्या कपाळाला लागतोय.
हो, लागतं, शंभर टक्के लागतं. ती जोडीच एक गटूनच पळती तेवढी जोडी, त्यामुळं ती जोडी असली की आम्ही लय लोड घेत नाही. कुठं गाडी लागू दे, या कडन त्या कडन, कारण बादल ठाम कडच आहे ना, त्यामुळं आम्ही अं, तासाचं नाही लय टेन्शन घेत बादल असतो. सर्जाला काय फक्त बाहेरनंच पळणार बैल लागतं. आणि ज्याच्या वेळेस ती जोडी राहिली त्यावेळेस आता दोनदा ही तिसरी वेळ आहे, दोनदा एक नंबर केलाय. आता काहीतरी शेवटच्या वाटतं पोरमध्ये ते शंभर दीडशे पोटात चाकणी साठलेलं. आज तर कितवा झाला अजून पोरं नाहीत आले, येतील कितवा झाला.
मित्रांनो, आज अं, गाडीचा घोटाळा झाला, कारण ह्या गाडीला तुम्हाला माहित आहे भरपूर स्पीड लागतं. चाक निघाल जर नसतं तर काय अपेक्षा होती?
नाही, आमचे म्हणजे आपण नाही असं वर म्हणजे आपल्याला नाही, आपल्याला गुलाल मिळाला तरी समाधान असतं, काय विषय नसतो आपला. नंबरचा आपण आज ताग आहेत, मी कधीच नंबरचा विचार आम्ही केला नाही ना आमच्या कोणत्या टीमच्या पोरांनी केला नाही.
हम्म.
हे झाला गुलाल खुश असतात पोरं, सेमी काढला की पोरं खुश, बस गुलाल झाला विषय मिटला, चला आनंदित सगळे.
हम्म. हम्म. भाई, आता काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस अं, मोठी मैदान येते ती त्यावेळेस कुठंतरी बैलगाडा मालक पायरा करत असतो चांगला, एखाद्या मैदानात पळत असतो की ही गाडी पळेल का ती गाडी. पण आता फॉर्च्युनरचं मैदान येतंय, पण दुशाचं आणि आदतचं मैदान आहे, तर सगळ्यासनी वाटतंय की ओपनचं मैदान जर असतं तर हीच गाडी पळाली असती.
नाही पळले असं आपण आपली जी सर्जाभर गाडी पळते त्याला आपल्या कुठल्याच गाडीला विरोध नाही, कुठल्याच महाराष्ट्रातली कुठं परागदी संभाजीनगर जरी बैल आला आणि तो पळत असेल सर्जाभर गटून तरी आमचं नाहीच. आणि ही तर काय गाडी म्हणजे बादलची आणि सर्जाची एक घरातल्या घरात झाली, कारण एक दोन तीन मैदान आम्ही सारखं बरोबर आहे, त्यामुळं <laughs> पोरं आमची तिकडं ती इकडं सारखे फोन असतात चालू, त्यामुळं ह्या गाडीचा तर काय विषय नाही. ही गाडी आपण कधी बी पळू म्हणाल त्यावेळेस, काय विषय नाही.
आता कशी तयारी चालू आहे? कारण अं, काय झालंय, ओपनचं मैदान असतं तर वेगळं काहीतरी बघायला भेटलं असतं, पण आता आदत दुशाचं मैदान आहे फॉर्च्युनरचं.
आदत दुशाचं मैदान आहे तीच म्हणजे मलाच नाही, बऱ्यापैकी मालकांना का ओपनवाल्या बैलवाल्यांना प्रश्न पडला असेल आता बैल घालायचा कुठला दुसरा किंवा आदत, कारण शेवट काय होतं ह्यांचं स्पीड आणि आदत दुशाचं स्पीड फरक पडतो किती काय म्हणलं तरी.
हा, बरोबर. बरोबर.
मग ती मालकांना त्याचं लय टेन्शन सगळ्यांना आलं असेल. आता बैल म्हणजे आता ह्यातनं हुडकून काढायचं म्हणजे ते वाळूतून मग तांदळातनं दगड हुडकून काढले काम झालंय, त्यामुळे हुडकावं तर लागणारच आहे. जर तुम्हाला काहीतरी करायचं असेल तर हुडकाय तर लागणारच आहे तुम्हाला.
मग आता त्यामुळं आता सगळ्यांचे तर प्रयत्न आहेत हुडकायचं. आता तशी परमेश्वराने कोणाच्या नशिबात कोण लिहिलंय आणि कोण तिथं राहणार त्या हिशोबावर कळेल. कारण तिथं पब्लिकचं लय माप असतं बेकार, त्यामुळं तिथं ज्याच्या नशिबात तास व्यवस्थित त्याची गाडी राहणार शंभर टक्के. कारण पब्लिक तिथं लय आत असतं फार, एक एक तास लय वाईट पब्लिक असतं तिकडं, गर्दी तेवढी तिकडं.
कारण काय आहे, प्रेक्षकांचं बऱ्याच इच्छा असते त्या की सर्जा गुलालात राहावा, कारण अं, बरीच टॉपची बैल आहे टॉप टेन मधली. आता सगळ्यांना प्रश्न, जसं तुम्ही सांगितलं, सगळ्यांना प्रश्न पडला की ओपनच असतं तर वेगळं बघायला भेटलं असतं, पण हे मैदान आता दुशाचं आहे. पण प्रेक्षकांच्या इच्छा असते की सर्जासारखी बैल राहावीत.
नाही राहावेत सर्जासारखी राहावे. अखंड महाराष्ट्राचं सर्जावर प्रेम आहे आणि ते त्यांचं सगळ्यांचं प्रेम आहे, त्याबद्दल त्यांचं मी तर आयुष्यभर आभारीच राहील. कारण अशी माणसं आहेत हे मी म्हणजे विश्वास स्वतः मी करू शकत नाही की अशी माणसं माझ्या आयुष्यात सर्जामुळे आलं, म्हणजे सगळी म्हणजे त्याचे फॅन्स असतील, त्याच्यावर प्रेम करणारी माणसं असतील, किंवा एखादा बैलगाडी क्षेत्रात ना अधिक नव्हता पण त्याला सर्जामुळे वेड लागले बैलगाडी क्षेत्रात, अशी सुद्धा माणसं आहेत. त्यामुळं सर्जाचं काय, आणि सर्जा असा बैल आहे की तुम्ही जर त्याच्या थोडंसं सानिध्यात राहिला ना तर मी बैल घेतल्या घेतल्या मला एक दोन चार जण अशीच बाहेरची बोलली होती की तुम्ही ज्यावेळेस बैला पैसे राहताल, बैल तुमच्या पैसे थोडे दिवस राहील त्यावेळेस तुम्हाला कळेल बैलाची अटॅचमेंट. बैलाची अटॅचमेंट ह्या लय बेकार आहे आणि ते खरोखरच आहे, त्याची अटॅचमेंट लय बेकार आहे बैलाची. म्हणजे मीच नाही तर कोण त्याच्या थोडीफार जरी त्याचे फॅन्स असतील काय असतील, पण ते जबरदस्त म्हणजे त्यांना माझ्यापेक्षा जास्त काळजी असते त्यांना की किती वेळात पाळणार आहे. मला इतके फोन असतात किती वेळात पाळणार आहे, किती तास लागला, काय लागला, कड लागली तरी तीच मला म्हणतात जाऊ द्या आपल्या नशिबी कडच होती आज. त्यामुळे म्हणजे आधार पण देतात, बोलतात बी. म्हणजे माणसं ह्या जगात चांगले सुद्धा भरपूर आहेत, त्याच्या विरुद्ध वाईट सुद्धा बोलणारे आहेत. आता म- लय मी पण मध्यंतरी महिन्यात पूर्वी बरंच ऐकलं, आता जेव्हा वेळ नव्हती आपली उत्तर द्यायची त्यामुळे मी काय बोललो नाही, ते उत्तर दिलंय त्यांनी. आणि ज्याला कोणाला काय बोलायचंय त्याने तोंडावर येऊन बोलायचं, मागं नाही. कारण आम्ही कोणाला मागं नाही आवडत नाही, कारण माझा नंदी जसा मला प्रिय आहे तसा प्रत्येक मालकाचा प्रत्येक मालकाला प्रिय असतो. त्यामुळं मला आणि माझ्या नंदीवर जेवढं प्रेम आहे तेवढंच माझं दुसऱ्या बी नंदीवर प्रेम राहणार, हे कायम राहणार. मी असं इन कॅमेरा आहे म्हणून बोलत नाही, कॅमेऱ्याच्या माघारी सुद्धा आपण कळकळच असते एखाद्या बैलासाठी. आपण एखाद्याला आपलं मानलं तर तो मरस्तोवर आपलाच असतो, आपण त्यांना परक धरतच नाही. कारण आपण जे आता कोण कोण टॉपचे आहेत आमच्या संबंधित म्हणा, राहुलभाई आहेत, अं, मामा आहेत, परत अजित शेठ आहेत, परत म- मोहिल वगैरे आहेत. म्हणजे हे आम्ही फोन करतो एकमेकांना, असं काय नसतं की फॅन्स विचित्र आहेत, काही कमेंट करायच्या, दोघात वाद लावून द्यायचे, हे फॅन्सचे काम आहेत. म्हणजे ज्यांना म्हणजे फॅन्स चांगले फॅन्स आहेत वेगळं एक वर्ग आहे चांगल्या फॅन्स, आणि त्यातली एक दोन चार शंभरातली कुरकुड्या करणारे, कुचकं बोलून मजा बघत बसणारे असे आहेत. बाकीचे एकदम मला तर असं वाटतं नव्याण्णव टक्के फॅन चांगलेच आहेत, फक्त एखादा टक्का एखादा असतो, पण त्यांनी सुद्धा अशी भांडणं लावत जाऊन काय त्यातनं मिळतं त्या विषय. मालकांचं कोणाबद्दल काय नसतं, बैल पळणार खेळ आहे त्यांना बी कळतं, ती सुद्धा आज महाराष्ट्रात टॉपचं बैल आहे त्यांच्या दारात, म्हणजे त्यांना सुद्धा कळतं ना.
बरोबर.
मग तुम्ही अशी भांडणं लावून काय मिळेल, मग ह्यातनं वादवितिष्ठच निर्माण सगळी ना होणार, एकमेकाचे मन खराब होणार. ऍक्च्युली वास्तविक पाहता तुम्ही समोर समोर बघितलं कुणाचंच काय नसतं, सगळे एकमेकांवर चांगलेच आहेत आणि काहीच नाही. त्यांना बी माहित असतं आज मारलं उद्या जिंकणार आहे, उद्या जिंकलं परवा मार खाणार आहे, ही चालूच आहे, चक्रच आहे.
मित्रांनो बघा, जसं अभिजित दादाने सांगितलं की हार जीत ही चालू असती किंवा बैलगाडा मालक असतील किंवा काय ह्यांचं काय वैयक्तिक नसतं, पण जे फॅन्स लोक आहेत त्यांच्यामुळे हे होत असतं. तर तसल्या फॅन्स लोकांनी कमेंट्स चांगल्या करा, कारण अं, बैलगाडा मालक एकमेकाच्या मित्र असतात, अं, सहकारी असतात, सगळे एकत्र पळत असतात. त्यावेळेस अं, नाव होत असतं. जसं सर्जा झालं, बकासूर झाला किंवा मथुर झाला, ही नावं अशी मोठी झाली नाहीत, सहकार्यानेच मोठी झाली. जसं आता तुम्ही फॅन्स लोकांना सांगितलं, आता तुमची टीम कसं कसं काय ही हँडल करते की फॉर्च्युनरचं मैदान, आणि कारण काय होतं माहिती आहे का, भरपूर टीम मध्ये मेंबर आहेत ते.
<laughs> लय पोरं आहेत, त्यामुळे आता कसं आहे प्रत्येक जण येऊन सांगतो त्याच्या परीनं, बाबा भैया मला यो बैल लय पळल्या का वाढला, मग ते आपण बघावं बघायचं, मग ती परत चर्चा असती, यार ते असं म्हणतोय किंवा यो पळ पळणारा म्हणतोय किंवा तो पळल्याला म्हणतोय, मग त्याच्या विचार, मग ती जर डोक्याला लागला सगळ्याच्या, बऱ्याच जण म्हणली काय नाही बाबा हा पळतोय, तर मग त्याच्या <laughs> विषय असा विषय होतात ते.
हा. आता आजचा हा तर गुलाल भेटलाय, पण अं, ज्यावेळेस फॉर्च्युनरचं मैदान होऊन जाईल किंवा काय हार जीत ही होत असते, पण ह्याच्यानंतर काय, कारण काय होते माहित आहे का, आता बरीच अं, नवीन पिढी ह्यात उतरते, एक बैल पाळला की दुसरा घेते, पण आपल्याकडे टॉपचाच बैल आहे.
नाही कसं आहे माहिती आहे का, बैल नवीन पिढी उतरू द्या, काही विषय नाही, त्यांचा त्यांनी उद्योगधंदा करून केलं तर काही विषय नाही. म्हणजे तुझं जे काय आहे दोन रुपये कमवायचं ती साधन करून कर, पण एक बैल पळला नाही म्हणून दुसरा घेणं, स्वतःच्या खिशातले पैसे घालवणं हे तितपत योग्य नाही. मग आज मी माझ्या सर्जाला बैल दोन्ही कांदे बाहेर पाहिजे, मी बैल उद्या आणू शकतो, पण तरी अजून मी बैल घेत नाही. मी विचार करतोय, बघतोय, मी अजून सुद्धा दुसरा बैल बघतो, पण मी लगेच घ्यायचं म्हटलं, विषय काय होतो, आज बैल माणूस दहा दारात बांधू शकतो, कुठलाही शेतकरी हा राजाच असतो, तो बांधू शकतो, सांभाळू शकतो, पण शेवट त्या बैलाचं करिअर आहे. आज माझ्या दारात मला एक गोष्टीची खंत आहे, माझ्या दारात सर्जाय बाजा आहे, माझं नियोजन दोनचं जड होतंय, पण जड होत दोनचं नियोजन जड होऊन माझा राणाचं करिअर, राणा म्हणून बैल आहे माझ्याकडं, त्याचं करिअर माझ्या नियोजन होऊ शकत नाही म्हणून खराब होतंय. ह्या गोष्टीचं मला दुःख आहे.
बरोबर.
का तर मी त्याला वेळ देऊ शकत, मी त्याला पळवू शकत नाही, पण ती सुद्धा टॉपचाच आहे पळणारा, ते विदर्भ केसरी टॉपचाच पळणार आहे, पण मला ह्या गोष्टीचं दुःख आहे. तर मी इतपत काय काय जण घ्यायला आली ना, मी त्यांना म्हणलो माझी म्हणजे खरेदी अशी अशी रुपयाची, मला पन्नास पैसे दे, फक्त बैल मला मैदानात बघायचा आहे माझा, आणि अशा दावणीला द्यायचा आहे की मला समाधान वाटलं पाहिजे बैल बघून.
बरोबर.
मी आज रुपयाला घेतला असेल ना, मला आज पन्नास पैसे होते त्याचं, मला दुःख नाही त्या पैशाचं, फक्त बैल मला चांगल्या दावणीने त्या माणसाने बी त्याचं चांगलं नियोजन करावं, कारण ती वस्तू पाळणार आहे माझ्या दारात. हे आपली तळमळ असते, म्हणजे पैशाकडे बघून सगळ्या गोष्टी होत नाही. तुम्ही एक बैल पळला नाही की लगेच दुसरा घेतला, ते ती होऊ शकत नाही तसं की तो बी पळेल, शेवट तुमची पारख बी लागती. आणि शेवट सगळ्यात महत्वाचं मी ह्या गोष्टी मानतो की तुमच्या नशिबात बी बैल लागतो. तुम्ही दहा बैल घेतली तरी तुमचा जर बैल टॉपला जात नसेल तर तुमच्या नशिबातच बैल लागतो. आज माझ्या नशिबात मी आधी दोन तीन बैल घेतली होती, पण माझ्या नशिबात मला सुद्धा मला बी कधी स्वप्नात वाटलं नाही सर्जा मी घेऊ शकतो, पण ते मी <laughs> घेतला. म्हणजे तुमच्या नशिबात असल्यावर काही घडतं.
मित्रांनो बघा, नशिबात असेल तर काही घडत असतं. आपण शुभेच्छा देऊया सर्जाला किंवा त्यांच्या टीमला की असाच कायम सर्जा गुलाल मिळत राहील. धन्यवाद.